नमस्कार मंडळी.
नमस्कार.
नमस्कार.
तर मंडळी, आज अक्षय तृतीया आहे.
हा.
मा काय आज?
आकाजी.
आखाजी आहे आज मायच्या भाषेत. आणि आम्ही आज आखाजी साजरी नाही केली.
नाही.
आता चैताचा महिना सरला आणि वैशाख लागला.
म्हणजे आजपासून.
हा, आमुष्यापासून दोन तीन दिवसापासून सरला, पण आता वैशाखाचा महिना जे होईल हा, तर मग आता ही वैशाखाच्या महिन्यात आखाजी येत असती आमुष्या झाल्यावर.
आमुषा मागं झाली ना रविवारी का काही? अच्छा, तर काय झालं, आमच्या एका पुतण्याला मुलगा झाला दोन चार दिवसापूर्वी.
आज सात दिवस झाले.
सात दिवस झाले.
हा.
तर बारा दिवस आम्ही त्याचा इटाळ सांभाळतो, देवधरम सणवार काही करत नाही, म्हणजे पूजा वगैरे करते. काय करते मग आज?
एक करा आणते आणि त्याला पुंजते, निवडतो ते.
हा, एक नाही दोन करे राहते ना?
मग सवाशीन जर असली ना, आई बाबा येईल, मग दोन राहते, नाही तर मग एकच राहतो.
हा हा, ते कर म्हणजे गाडग,
काहीतरी एकावर एक छोटं राहत. हा.
हा,
छोटे छोटे गाडगे राहते पा.
एक एकाला केळी म्हणते आणि एकाला कर म्हणते.
अच्छा, आणि ते अं, काळ्या कलरचे नाही राहत?
हा,
नाही नाही.
नाही, लाल कलरचे राहते ते.
अच्छा, लाल मडके राहते बा. ती काय पूजा करते मला काही माहित नाही.
आती मग ते खाली जसे तांदूळ गिंदूळ टाकते, ते पाणी टाकते वरल्या अशात खाल्ल्या अशात आणि निवद वाहते.
अच्छा, अक्षय तृतीयाची.
अशी पूजा आहे ती. हा.
आणि हा साडेतीन अं, जे मुहूर्त आहे त्याच्यापैकी एक शुभ मुहूर्त आहे हा.
हा हा हा.
याला सण, या सणाला आहे ना सोनं करते.
सोनं करते या सणाला.
आणि कसं आहे हे.
पैशावाले लोक करते, आपल्यासारखे गरीब नाही करत.
हा,
इथं खायचे वांदे न तोंड काय वाकड करू राहिली.
सांगू राहिली मी करते म्हणून. पूजा त्या सगळ्याच.
मग माहिती आहे ना आम्हाला बी माहिती आहे ना.
नाही, काय काय करते, काय काय करते सगळं, तर मी त्याच्यात ते बी सांगितलं का सोनं बी करते म्हणून.
टॉन्ट मारायची काय गरज आहे? नाही, हे काही महत्वाचं होतं का?
कोणी कोणी एक मणी काय ना पण करून आणतो.
बस. तर आम्ही काही साजरी नाही केली अक्षय तृतीया आज. तर आम्ही आज मस्त कोरडा वडा केला,
कांदा कोरडा.
कांदा कोरडा केला.
कांदा कोरडा केला.
हा
तर तुम्ही बोला बी ताट बी वाडा,
हा,
बरोबर आहे का नाही?
वाढाल की जास्त नाही आज.
हा हा.
तर असा मस्त सुक्का वडा केला पायो कांद्यामध्ये आणि शेंगदाण्यामध्ये. तर याचा व्हिडिओ योगेश गोरे कॉमेडियन चॅनलवर आत्ताच टाकलेला आहे मी थोड्या वेळापूर्वी.
त्याच्यात रेसिपी सगळी त्याची.
तर ज्याला रेसिपी पाहायची असन तर पाहू शकता त्या चॅनलवर जाऊन, मी मेन्शन करतो वर. आणि त्याच्यामुळं आज काही आमच्याकडं स्वयंपाक नाही. काय करते आज स्वयंपाक?
आज पूर्ण पोळ्या, रस, कुरड्या, पापूड, भजे.
अरे देवा मा, मग तुला तर आज भजे खायला नाही भेटले.
हा, नका का भेटा मग एक दिवस सवाशिंग घाल ना जे.
अच्छा, तर सात दिवस झाले ना आता, तर बाराव्या दिवसापासून चालतं.
हा हा,
तर बारा दिवसाच्या नंतर मग
मग सवाशिंग घालू आपण.
अच्छा तवा करू मग आपण, है ना.
हा,
तर हा
मला तर लय रस आवडतो बाई, मला लय रस आवडतो,
तर ह्यावर्षी तुम्ही लागन तेवढा रस खा, हिला काही त्रास नाही ना रसाचा?
नाही नाही, बाळातीन उसर काही त्रास नाही दिला.
खाऊन घ्यायचा.
अन बाळातीन झाल्यावर नाही चालत,
नाही चालत मग,
मग नाही चालत लय खाल्लं.
तवा आंबे बी संपती.
तेव्हा आंबे बी संपते आणि खाल्लं बी तर थंड आंबा पाण्यात ठेवून मग ते खाऊन त्याच्यात पाणी नाही टाकणं पडत, नाही तर मग वात होतो लेकराला.
नाही राहते, त्याच्यामुळे खाणच नको.
तर हिला वीस जूनची तारीख द्यायली,
पंधरा.
हा
पंधरा जूनची.
हम्म.
तर त्याच्यानंतर आंब्याचं काही मोठं सीझन नाही राहत.
मग
नंतर म्हणते की आळ्या पडत्या पाणी पडल्यावर, काही कोणी खात नाही, आताच
हा
तू
खात.
अजून दीड महिना चालतो ना तिला आंबा खाणं.
हा महिना दीड महिना अजून या पा, चांगलं सीझन बी चालू झालं नाही आंब्याचं, मार्केटमध्ये काही चांगले आंबे नाही.
हा
आणि अजून सात आठ दिवसांनी आपण चालू करणार आहे खायला, तर महिनाभर मस्त खाऊन घ्या.
हा
यंदा वल्ल चिल्ल कुलडाई पापूड बी भरपूर आहे,
किती अडीच अडीच डब्बे तर नुसतं शेवाय करेल मी,
आणि मग पुढं पोरगीच खाती.
पुढच्या वर्षी आहे ना.
हा
तर असं आहे. तर चला मग ताट रेडी झाले आपले.
हा
काही मोठा मेनू नाही, पण जेव आहे तो लय चविष्ट आहे.
थोडासा तो भारी.
हा
कारण भाजी करेल आहे माय ना, आणि मायच्या हातची भाजी मला लय आवडती.
मी हाताखाली देले सगळं, कापून बी देले मी कांदे त्याला. आणि
ज्वारी बाजरीची भाकरी बी लय आवडते त्याला मायाच्या
ज्वारीची नाही आवडत मामाला लय, पण बाजरीची भाकर आवडती.
बाजरीची. हा
पण काय आहे,
काय म्हणून राहिले मी, कोरड्याला मी सगळं हाताखाली दिला आत्याच्या, कांदा लंबा कापून मीच दिला, डोळ्याचा आग होत होती तरी बी दिला, आणि सगळे मसाले ते काढून नेऊन दिले तिकडं पटपटा सगळं.
हा हा तोच केलं.
आणि मी बसले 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 केलं.
हा
नाही नाही तो काहीच नाही केलं मा.
नाही केलं बसल्या बसल्या.
नाही हो मा, तो काहीच नाही केलं. उग क्रेडिट घेऊ नको तू, सगळं सोनूच्या मम्मीनंच केलं बर का.
आज नाही म्हणत मी, दोघीन केलं असं म्हणा मग इडियट.
तर दोघींना बी केलं, काही कोणी नाराज होऊ नका.
हम्म. हा
आणि चालू करा जेवायला, मला चव सांगा कशी झाली. तर आज कोरड्या काही नव्हतं म्हणून कोरडा केला. कोरड्या काही नव्हतं म्हणजे भाजीपाला नव्हता ना काही.
आम्ही बाजारालाच नाही गेलो या,
हम्म
भारी झालं हो.
एक नंबर.
आता तोच करेल ना, तू तर भारीच म्हणणार आहे.
हा हा
जाऊ दे आता. मा तू सांग,
हा एक नंबर झाला, एक नंबर.
एक नंबर झाला.
हा
वा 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 वा. मी खाऊन पाहतो आणि
हा
मग चव सांगा खरं.
हा मी यांना सांगेन की या पद्धतीनं करा का नका करू, मला आवडणं महत्वाचं आहे. बरोबर आहे का?
हा
काही काही रेसिपी असं सांगते आता ते करू नका म्हणते शुकन्याची रेसिपी माहितीये का,
कोण? अरे काही काही रेसिपी का कशा बी करून ठेवती तू.
पण त्या बाई मनाच्या राहत्या.
तर मंडळी याची एक अशी वेगळी चव आहे.
पण हा जो वडा आहे तो आम्ही घरी करेल.
हो.
त्या वड्याला बी अंगची चव लागन.
आमची चव
तुम्ही विकतचा वडा घेणार
तो नाही होऊ शकत असा,
हा
हे घरी करेल आम्ही.
कारण की जितका आम्ही असा मसाल्याला आज टाकला तसाच तो जेव्हा बनवला होता तेव्हा जिरं कोथिंबीर सगळं त्याला व्यवस्थित टाकलेलं होतं.
तर एकच नंबर लागतो हा. चव अप्रतिम झाली. मी बऱ्याच वेळेस सांगतो की बाबा फक्त मनोरंजन म्हणून रेसिपी पहा आमची, पण आजची रेसिपी पाहून तुम्ही हा वडा करू शकता. काय काम केलं मा तो आज?
आज मी बांधाच्या काठ्या तोडले.
बोरीचा.
हा, बोरीच्या टांगखळणीच्या.
अच्छा, आराम गिराम केला ना दुपारा?
हा केला.
हा, आराम करायचा आहे हो, कारण कमेंट येत्या की लयच मायला काम करायला लावता तुम्ही, जीव घेणं लावला हे ते, तर आराम बी करायचा दुपारात.
हा हा,
तो काय केलं का आज?
मी आज का ते आराम नाही केला, आज मी सगळ्या इटा इकडे टाकल्या.
हा, घराचं काम चालू आहे आपल्या, तर काही मोटर चालू करणं,
जेसीबी ते ना हे करा. आता बी संध्याकाळी पाणी दिलं भीतीला मी.
भीतीला पाणी दिलं ना,
हा
लय काम करते, सांगेल नाही पण काम करतेच राहती.
हा
कामदारी ने माती, बरोबर आहे का नाही?
हा, चापड आहे चांगली.
तापड येते बाबा, आणि तिला तारीफ बी आवडती,
हम्म.
हा,
पा कशी हू हू करते.
ओमकार देते.
तारीफ नाही आवडत मला. मी काम खरंच करते ना तर मग काम केलं तर नाव बी घेतलं पाहिजे समोरच्या ना.
मग
आज ती जेसीबी आली होती, मी नसते तर
तू जे काम करती तो यासाठी करती, आणि बाकीचे कशाला नाव घेईन, तो या फायद्यासाठीच करतीन तू.
ही हिचच आहे ना सारं,
माझ्या फायद्यासाठी नाही करत मी.
काय मा सगळं
हिचच आहे सारं.
मपलं काहीच नाही,
तोच आहे ना, तू का कोणाच्या संसाराला लवू राहिली का?
मग
मपलं काहीच नाहीये.
मग कोणचं आहे?
हे सगळं सोन्याचं आहे, मी त्याच्यासाठी करते हे सगळं.
आपण सोन्याला अजून दम आहे.
अच्छा,
काय दम आहे, आठवीला गेलं मा सोन्या.
तू कोणासाठी करती मा?
मी तुमच्यासाठीच करते.
माय बी सोन्यासाठीच करू राहिली मग.
अजून सोन्याला दम आहे, अजून तुमचंच आहे.
आणि मा आता मला पस्तीस व चालू आहे, आणखीन दहा पंधरा वर्ष नंतर एकदा लेकाच्या सुनाच्या हातात गेलं किंमत राहते माणसाला काही नाही राहत.
हा हा, नाही राहत, नाही राहत.
तवरकच माणूस उड्या मारू मारू करत.
मग मग सुनानं सांगा आणि सासून करा.
बरोबर आहे. मायची माय सत्य परिस्थिती सांगू राहिली मायची.
मग
माझ्या सोन्याची बायको अशी करणार नाही,
अशीच करील, अशीच करील.
काय करून ती? नाही नाही, ती तुला सांगन तू ऐका जाशी नाही ना
<laughs>
तसं नाही.
मग.
मी तिला नाही सांगितलं तरी करत
अच्छा,
असे, म्हणजे मी ती सांगायच्या आधीच सगळं करत.
ते सून आल्यावर कळतं मा, आहे का नाही?
हा, सुना आल्यावर कळत.
देवळात गेल्यावर देव दिसतो.
हा, देवात गेल्यावरच देव दिसतो, आधी नाही दिसत.
हा, काय राहत ते
आता मी सुंदर नोकरीला असते मला करणंच पडल ना.
मग तुला घरीच राहणं पडत, ती जाईन तिच्या नवऱ्या संग.
मग मी बी जाईन ना तेच सगळं तिथं काही पाहिजे ना घरी आहे की नाही.
शिवकन्या जगामध्ये काय चालू आहे त्याचा अभ्यास करून आपल्या बाबतीत विचार करायचा.
हा हा
कोणी कोणाचं नाही या जगामध्ये, कोणाची लेकन सुनन कोणी काही विचारत नाही म्हातारपणात. लय कमी टक्के पोर असे की ते जीव लावते मायबापाला. लय अवघड परिस्थिती चालू आहे बाहेर.
आता शेकड्यात एखादा जीव लावतो.
हा, हे ध्यानात ठेवा तुम्ही, ही वस्तुस्थिती आहे.
हो.
प्रत्येकानं आपल्या नावावर काहीतरी पैसे ठेवा बँकेत, वावर ठेवा आपल्या नावावर, नाही तर काही ठेवा.
तरी भाऊ माझ्या नावावर तर काहीच नाही मग.
आमच्या नावावर जमीन नाहीये,
हा तुमचं काहीच नाही. हा,
हा, आता
माय बापाच्याच नावावर आहे, म्हणजे तो आहेच नावावर आहे ना.
अजून आजीबाबाच्याच नावावर आहे.
तुमच्या नवऱ्याच्या नावावर आहे.
अजून माय आजाच्या नावावर आहे
हा, याच्या आजी सासऱ्याच्या म्हणजे यांच्या
हा हा
जमीन.
सासऱ्याच्या नावावर आहे.
हा, जमीन आम्ही मुद्दाम आमच्या नावावर करत नाही.
हा.
जमीन आमच्या नावावर करण्याचे लय फायदे आहे. बरोबर आहे.
पैसे भेटते,
कर्ज काढू शकतो मी, ते सरकारच्या काही राहत नाही का स्कीम
पैसे भेटते. हा ना, योजना.
योजना
जमिनीवर, काय म्हणते आज क्रॉप लोन हे ते सगळं भेटतं, पण मुद्दाम आम्ही करत नाहीये.
क्रॉप लोन.
जोपर्यंत आई वडील आहे त्यांच्याच नावावर, बाकीचं नंतर पाहता येईल.
म्हणजे यायच्या नावावर नाही, पण यांच्या नवऱ्याच्या आणि यांच्या सासऱ्याच्या नावावर अजून सगळ्या जमिनी आहे आमच्या घरामध्ये.
हा, तर असं आहे. व्हिडिओ खूप मोठा होतोय. चला मग या जेवायला.
धन्यवाद.
धन्यवाद. कांदा कोरडा आहे, आहे का नाही मा?
हा.
चला बाय, धन्यवाद.